कागलमधील प्रभाग क्रमांक पाचमधील दोनशे त्रेपन्न बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन सो मुश्रीफ साहेब यांच्या विशेष प्रयत्नामुळे कागल येथील प्रभाग क्रमांक पाचमधील दोनशे त्रेपन्न बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळामार्फत सर्व नोंदणीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन व गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ साहेब यांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पाचमधील वड्डवाडी, झोपडपट्टी, अनंत रोटो व अखिलेश पार्क या प्रभागातील दोनशे त्रेपन्न बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. तसेच यावेळी रमाई आवास योजनेअंतर्गत अलका शिवाजी कुरणे यांना तीन लाख रुपयाचे मंजुरी पत्र देण्यात आले व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या एकशे नव्वद महिलांची नोंदणी करण्यात आली. यावेळी या प्रभागाचे नगरसेवक सतीश घाडगे, नवल बोते, पंकज खलीफ, भरत सोनटक्के, चंद्रकांत कांबळे, मारुती कुराडे, सागर कोकाटे, दिनेश कदम व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.